अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
एक्झिक्युटिव्ह जे आहेत, आम्ही स्वतः सव्वीस तारीखला संध्याकाळी एक्झिक्युटिव्हच्या कार्यालयात गेलो होतो, तिथे निदर्शनं केलं. वैभव नाईक यांनी मालवणचं कार्यालय केलेलं, त्या ठिकाणी तोडफोडही झालेली आहे. आमची आजही मागणी आहे की ह्या याच्यामध्ये नेव्हीचा, जे देशाचा संरक्षण करते त्या नेव्हीचा काही संबंध नाही आहे, बांधकाम खात्याचा संबंध आहे आणि ही मागणी आम्ही केलेली आहे. मला सांगा, आज पुतळा पडूनसुद्धा ह्या सरकारची जबाबदारी होती, एकही अधिकारी बांधकामचा असेल कोणी असेल, एकही अधिकारी बा सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता असतील, त्यांचे अधिकारी असतील, कोणी निलंबित झालेला नाही आहे. मला सांगा, ह्याच्यामध्ये आम्ही ज्या काय गोष्टी करायच्या आहेत ह्याच्यामध्ये आमदार वैभव नाईक ह्या सार्वजनिक बांधकामच्या विरुद्ध जनहित याचिका मला वाटतं ते ह्या असलेल्या दोन ते ह्या आठवड्याभरात दाखल होत्या. कारण आम्हाला निश्चित खात्री आहे की हे बांधकामचे जे अधिकारी आहेत ह्यांचे सर्वांचे आणि ह्या यंत्र सरकारचे ह्यांचे साटेलोटे आहेत. कारण जर ह्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली तर हे अधिकारी म्हणजे उद्या जया आपटेला अटक जरी झाली तरी जया आपटे सांगणार की ह्या पुतळ्यामधले कोणाकोणाला कसे पैसे दिले, हे अधिकारीसुद्धा सांगणार आहेत. जर आम्हाला निलंबन केलं तर आम्ही कोणाकोणाला कसे पैसे दिले आहेत हे सुद्धा आम्ही सांगणार आहोत. आणि म्हणून ह्यामध्ये हिस्सेदारी ह्यांची ह्या शासनाच्या मंत्र्यांची असल्यामुळेच आज हे अधिकारी निलंबन होत नाही. जर तुमचा ह्याच्यामध्ये अधिकार म्हणजे शासन म्हणून मंत्री म्हणून तुमचा दोष नसेल तर तुम्ही अधिकाऱ्यांना निलंबित का करत नाही? विरोधी पक्षाने सांगितलेलंच आहे अधिकाऱ्यांवर कारवाई करा. मला सांगा, कोणत्याही गोष्टी घडल्यानंतर कुठच्याही ठिकाणी पहिले अधिकारी निलंबित होतात चौकशीच्या पूर्वी, का चौकशीच्या पूर्वी केले नाही आहेत? आणि तुम्ही जी राजकीय मुख्यमंत्री कमिटी नेमताय चौकशीसाठी, निवृत्त न्यायाधीशांची कमिटी नेमा ना, निपक्षपातीपणे त्या पुतळ्याची चौकशी करेल, टेंडर कशा पद्धतीने झाली आहे, काय झाली आहे, चुकीची सगळ्याची येईल ना निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी झाली तर.
कारण सावंतवाडी बांधकाम आणि तिथला जो अधिकारी आहे.
तुम्ही जे सांगताय ह्याच्यामध्येच ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ह्याच गोष्टी सांगतोय की पूर्वी मालवण म्हणजे मालवण हे सावंतवाडीला जोडलेलं होतं, ते का दिलं गेलं? आज तुम्ही म्हणजे कणकवली, देवगड, वैभववाडी, कुडाळचा काही भाग आणि मालवणचा, म्हणजे इथले जे एक्झिक्युटिव्ह आहेत, म्हणजे ह्याचा अर्थ अधिकारी म्हणतील त्याप्रमाणे नियोजन करायचं. म्हणजे आज जे मी पाहतोय कणकवलीमध्ये ठेकेदार बघून अटी शर्ती आणि अमुक ठेकेदारालाच काम मिळालं पाहिजे, मंत्री सांगतील त्या ठेकेदाराला काम.
ही आज पद्धत या ठिकाणी आलेली आहे आणि त्याच्यामुळेच कारवाई होत नाही आणि त्याच्यामुळेच हा जो विभाग आहे मालवणचा जो आहे तो सावंतवाडीचा काढून तो आज कणकवलीला जोडला गेलेला आहे. काय करणार आहोत सुमोठं आमचं ज्यावेळी सरकार येईल, आज जे काय येतात महायुतीचं सरकार येईल, महाविकास आघाडीचं येईल, कोणतंही चुकीचं काम येलं असेल तर कधीही फाईल उकरून काढता येते. असं जर आता जरी यांना वाचवण्याचा प्रयत्न महायुतीने केला तरी भविष्यात जनते आम्ही देणारच.
तक्रार देणार आहात का?
मुळात आम्ही कोर्टातच जातो आहे. ह्या सरकारच्या चौकशीवरती आमचा विश्वास नाही आहे, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी जनहित याचिका ह्या सगळ्या प्रकाराबद्दल आम्ही जनहित याचिका दाखल करतो आहे. कालसुद्धा एका जनहित याचिका, काल अधिकाऱ्यांनी एक सांगितलं, कार्यकारी अभियंत्यांनी सांगितलं की आम्ही उपरकरांच्याबद्दल आम्ही तक्रारीची परवानगी तुम्ही करा. एक लक्षात घ्या, उपरकर कोणत्या पक्षात आहेत किंवा काय हा विषय महत्त्वाचा नाही आहे. राजकीय लोकांनी जर एखादा विषय उचलला आणि एखादा अधिकारी जर सांगत असेल की आम्ही अशा प्रकारची तक्रार करायची काय, त्यांनी हिंमत दाखवावी की उपरकरांच्या विरुद्ध तक्रार करायची. ज्या दिवशी उपरकरांच्या विरुद्ध ही तक्रार करतील त्यावेळी राजकीय मतभेद विसरून आम्ही सर्व राजकारणी लोक उपरकरांच्या त्या याच्या त्या निर्णयाच्या त्या भूमिकेशी आम्ही ठाम राहू, ही आमची भूमिका आहे.
ज्या सार्वजनिक बांधकाम.
एक लक्षात घ्या, ठाम भूमिका हीच आहे की त्यांनी जर जी काय त्यांची त्यांनी जी काय आपली प्रतिमा जोपासली होती ती कालच्या महाराजांच्या पुतळ्यामध्ये ती प्रतिमा काय राहिली याचा त्यांनी विचार करावा. आज आम्ही जे सांगतोय की विरोधी पक्षांनी हे करावं ते करावं जे आपण सांगतो आहे, पण ह्याची दखलच आज या ठिकाणी महायुतीमधले मंत्री महायुतीचं घेणार नसतील तर ह्यांची मला वाटतं उलट आज पालकमंत्र्यांनी ह्यामध्ये जर त्यांचा हात नसेल तर त्यांनी आपल्या ज्यांच्या ज्यांच्या चुका झालेल्या आहेत त्यांना त्यांनी निलंबित करून त्यातनं त्यांनी मोकळं व्हायला पाहिजे होतं. आज ते झालेले नाहीत, उलट ते अधिकाऱ्यांना व-, व-, वाचवण्याचेच प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे आमच्या महाविकास आघाडीची जी भूमिका आहे ही पालकमंत्री असू नये, जे जे कोण प्रशासनातले असतील, सरकारमध्ये असतील, जे जे दोषी आहेत त्यांच्या विरुद्ध आमची भूमिका राहील. येणाऱ्या ह्या गणेशोत्सवामध्ये जया आपटेला सुद्धा जर त्या ठिकाणी अटक झाली नाही आणि त्याला अटकपूर्व जामीन मंजूर होईपर्यंत हे प्रशासन थांबलं तर जया आपटेच्या संदर्भात जे आंदोलन आम्हाला या गणेशोत्सवानंतर करावं लागेल ते आंदोलन आम्ही तीव्र छेडणार आहोत. आता महाराजांचा पुतळा पडलेला आहे, महाराजांच्याबद्दल जी बातम्या सगळं झालेलं आहे, आता त्याच्यासोबत ज्यांनी ज्यांनी केलं आहे त्यांना शिक्षा करणं, जे कोण दोषी असतील, हे काम आमच्या महाविकास आघाडीचं राहिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.